City India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कर्तव्यदक्ष लोकप्रिय आमदार आदरणीय नामदार बाबासाहेब पाटील साहेब हे आज नागपूर येथे महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री म्हणून निवड झाल्याबद्दल सुगाव तालुका चाकूर येथे सर्व गावकऱ्यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याला हार घालून व फटाके फोडून जल्लोष साजरा करून अभिनंदन करण्यात आले. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शिवशंकर हंडरगुळे, सुगाव.
अहमदपूर मतदारसंघाचे भावी तडफदार तरुण तडफदार आमचे आमदार बाबासाहेबजी पाटील साहेब यांचं चालू मतदार अं, चालू राज्य मंत्रिमंडळामध्ये महाराष्ट्राच्या कॅबिनेट दर्जाच्या मंत्री अं, पदाचे पद दिल्याबद्दल आम्ही आम्ही अहमदपूर तालुक्याच्या वतीनं, अहमदपूर व चाकूर तालुक्याच्या वतीनं जाहीर असं महाराष्ट्र सरकारचं अभिनंदन करतो व आमच्या अहमदपूर तालुक्याला मानाचा मुजरा एक या महाराष्ट्र शा शासनाला दिलेला आहे. त्याबद्दल आम्ही आमच्या तालुक्याच्या वतीनं महाराष्ट्र राज्य शासनाचं व सुगावच्या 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 सर्व अ, मतदारांच्या वतीनं आम्ही महाराष्ट्र शासनाचं जाहीर असं अभिनंदन करतो.
शरद पवार, अजित पवार साहेबाचा. बाबासाहेब पाटलांचा, बाबासाहेब पाटील तुम आगे बढ़ो, शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा. उपस्थित असलेले सर्व सुगावचे सुजान मतदार आणि बंधू भगिनीनो, आज रोजी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाची शपथविधी संपन्न झालेली आहे. त्यामध्ये आपल्या अहमदपूर चाकूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय माननीय बाबासाहेबजी पाटील साहेब यांची कॅबिनेट कॅबिनेट मंत्री म्हणून राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांना स्थान मिळालेलं आहे. त्याबद्दल मी या महाराष्ट्र सरकारचं आणि अजितदादा पवार साहेबांचं जाहीर असा आभार मानतो, जाहीर अभिनंदन करतो की बाबासाहेब पाटलांना ज्या प्रकारे तुम्ही मंत्रिमंडळात स्थान दिलं त्याबद्दल परत एकदा अजितदादा पवार साहेबांचं मी जाहीर असा आभार मानतो. सुगावच्या वतीनं जाहीर.